नमस्कार मंडळी, तर आजच्या भागामध्ये आपण ही पांढऱ्या वाटाण्याची मसालेदार आणि चमचमीत अशी आमटी कशी बनवायची ते बघणार आहोत. चवीला भन्नाट लागते आणि बनवायला सुद्धा सोपी आहे. आणि आपण डाळ वरण वगैरे अशा आमट्या नेहमीच बनवत असतो, पण थोडासा काहीतरी बदल म्हणून ही तुम्ही आमटी नक्कीच बनवू शकता. चला तर मग पटकन ही वाटाण्याची आमटी कशी बनवायची ते पाहूयात. तर ही पांढऱ्या वाटाण्याची आमटी बनवण्यासाठी इथे एक वाटी पांढरे वाटाणे मी एक सात ते आठ तास भिजवून घेतलेले आहेत. तुम्ही सकाळी बनवणार असाल तर रात्री भिजत घातले तरी चालतील किंवा संध्याकाळी बनवायचे असेल तर सकाळीच भिजत घालायचे वाटाणे. तर हे वाटाणे व्यवस्थित भिजले तर शिजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. तर आता हे मी वाटाणे कुकरमध्ये घेतलेले आहे, त्याच्यात आवश्यकतेनुसार पाणी आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. शिजतानाच मीठ टाकायचं म्हणजे आमटी चवीला छान होते. झाकण लावायचं आहे कुकरचं आणि एक दोन ते तीन किंवा चार शिट्ट्या आपण काढून घ्यायच्या आहेत. तर आपल्या कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण याचा मसाला बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवरती तवा ठेवलेला आहे, दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि एक कांदा अशा प्रकारे थोडा मोठा चिरून मी या तेलामध्ये टाकलेला आहे. कांदा एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्ही कच्चा कांदा किंवा टोमॅटो मिक्सरला डायरेक्ट वाटू शकता, म्हणजे कोकणामध्ये जसं बनवतात ना तसंसुद्धा बनवू शकता. पण हे भाजल्यानं सुद्धा आमटी खूप छान होते, त्याच्यामुळे मी शक्यतो ही आमटी बनवताना मसाला भाजूनच घेते. आता कांदा भाजलेला आहे, त्याच्यानंतर मी त्याच्यातच एक दोन चमचे होईल इतकं सुकं खोबरंसुद्धा टाकलेलं आहे. खोबरं एक मिनिटभरासाठी परतून घ्यायचं. त्याच्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या, इंच एक इंच आल्याचे तुकडे आणि एक टोमॅटो अशा प्रकारे थोडा बारीक करून ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. आता टोमॅटो वगैरे टाकून ह्याला परत एक दोन ते तीन मिनिटांसाठी लो टू मिडियम फ्लेमवरती व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथं मी मसाला व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर इथं मसाला बनवेपर्यंत आपला कुकरसुद्धा झालेला आहे. कुकरच्या शिट्टी करून मी कुकर व्यवस्थित थंड करून घेतलेला आहे आणि पाहू शकता आपले वाटाणे जे आहेत ते व्यवस्थित असे शिजलेले आहेत. तर एक आठ तास भिजल्यामुळे वाटाणे पटकन शिजले जातात. तर चार शिट्टीमध्ये व्यवस्थित असे हे वाटाणे आपले शिजलेले आहेत. तर आता आपले वाटाणे शिजलेले आहेत. आपण जो मसाला बनवून ठेवलेला होता तो सुद्धा व्यवस्थित गार झालेला आहे. आता सर्व मसाला मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते. याच्यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि ह्याला मिक्सरमधून बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. आता हा आपण मसाला वाटून बाजूला ठेवून द्यायचा आहे. त्याच्यानंतर गॅसवरती भांडं ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये एक तीन ते चार चमचे तेल, अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे, एक बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे आणि ताजा कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे. ह्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कांदा आपला व्यवस्थित भाजला की त्याच्यामध्ये काय करायचं आहे, पाव चमचा होईल इतकी हळद टाकायची आहे आणि आवडीप्रमाणे लाल तिखट. तर इथं एक मोठा चमचा होईल इतकं लाल तिखट मी टाकलेलं आहे. तिखट टाकून फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची आणि आपण जी मसाल्याची पेस्ट बनवलेली होती कांदा खोबऱ्याची आणि टोमॅटोची ती या फोडणीमध्ये टाकायची आहे. तर मसाला टाकून फोडणीमध्ये मसाला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये काही मसाले टाकायचे आहेत आणि ते म्हणजे मी इथं अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. मसाला टाकून परत एकदा ही फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची आणि ह्याला एक तीन ते चार मिनटं लो फ्लेमवरती तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे वाटाणे शिजवून घेतलेले होते ते टाकायचे आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे, म्हणजे तुम्हाला जशी जाडसर आमटी पाहिजे असेल त्याप्रमाणे. तर याच्यामध्ये मी आवश्यकतेनुसार पाणी टाकलेलं आहे, याला व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे आणि एक दोन ते तीन मिनटं किंवा चार मिनटं तुम्ही ह्याला व्यवस्थित उकळून घ्यायचं. आणि हो, आपण वाटाण्यामध्ये शिजतानाच मीठ टाकलेलं, त्याच्यामुळे मी नंतर याच्यामध्ये मीठ टाकलेलं नाही. तुम्ही आमटीची चव बघून गरज वाटल्यास नंतर वरूनसुद्धा मीठ टाकू शकता. तर इथं मला मिठाचं प्रमाण व्यवस्थित वाटलं म्हणून मी वरून काही मीठ टाकलेलं नाही. आमटीला एक तीन चार मिनटं व्यवस्थित उकळून घेतलेलं आहे आणि काय वरून छान ओली कोथिंबीर टाकायची आहे. झाली की नाही आपली छान मसालेदार आणि चमचमीत आणि चविष्ट अशी पांढऱ्या वाटाण्याची आमटी. चला तर मग पटकन ही आमटीची रेसिपी नक्की ट्राय करा, चवीला खूप छान लागते. आणि जर तुम्ही ट्राय केलेली असेल तर कमेंट्समध्ये सुद्धा मला कळवायला विसरू नका कशी झालेली होती. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला तर मग आपण पुन्हा भेटणारच आहोत एका छानशा रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.